नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कडाव केसरी भव्य दिव्य बिनजोड संपन्न झाले आहेत. आणि मित्रांनो, कडावला आज रती मारुती टॉपचे नंदी आज दाखल झाले आहेत. आज मित्रांनो संजय 7171 आणि मथुरचा मित्रांनो तुफानी फेरा झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लगेच दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झाला आहे. आणि बकासूरचा आणि बकासूरसोबत मित्रांनो आज होता तो चिकण्या, हा सुद्धा एक मित्रांनो तुफानी फेरा झाला आहे. शर्यतबद्दल काय अपडेट नाही, परंतु मित्रांनो अशी चर्चा चालू आहे की बकासूरच्या आज दोन शर्यत होणार आहेत. बघूया किती शर्यत होत आहेत त्या. तर मित्रांनो मथुरचे सुद्धा मित्रांनो आज शर्यत होण्याची शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आज KTC live event official या चॅनलवरती तुम्ही या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शर्यत किती वाजता वगैरे होईल याच्याबद्दल काय अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.